हा ना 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 चल राप्यार क्या नको
आले ऐके एवढ्याच.
सुटलेले भरूक दी मग.
कसे बोलते
असे मारायचा लागताय पेंड धुवचे लागतात, नाही तर सगळं चिखल घेऊन सगळं कोपऱ्यात नेवतो लागत. नवीन नवीन पद्धती इले, तरव धुवची या करूची.
बारीक.
भर भर पेंडिये भर.
तू आता भर.
असे ना पाटी ठेवये.
नाका आता.
कसे भरलं बघ कुळगी सारखे. हे असे भरायचे. दोन दोन लाव गो, दोन दोनच घी. ऐता काय हे ऐता सगळे सारखं सारखं कसं लावतं, सारखे टाकायचे. तुका एवढ्या डोक्या कळा नाही, एवढ्या डोक्या नाही हा.
मारी माका माहित नाही. तुम्ही भरता आता सुटली.
सुटलं बांध इधर.
धुतल्या आधी सुटणार
कशी सुटणार आहे? भरू घेऊ कवे.
आमका माहित ना, आम्ही बघला तुम्ही कोणतं
एका एक फोंडकेत मारल्यावर आता पुन्हा पद्धतशीर भरताला आता. नाही तर का.
निघता.
आणि व्हाळाक नाव घेवचं असलं तर आत्ताच येवा. लावणेक लय इलास तुम्ही सगळ्यांका सांगान पण.
बरं.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सकाळी बघितलं तर वगैरे काढत होती आणि आता लावणी चालू आहे. पण तो लावताकडे आणि आम्ही तकडे दुवाळ्यांचा लावतो. हो का सिद्धू, ए सिद्धू झालो आता लावणी लावू गेलं की. तर सगळ्यांची लावणी लावूची गडबड आई बघा. तर पुष्पकाने माका तरवो धुवचा काम दिलेला, तर पुष्पा घेऊन चालला, धूप घेऊन जाता आता बघा. तो नांगरता एका कोपऱ्याचो चिखल करून झालो त्याचो. काय रे नाय जवळ इली कंबार. हो बघा अंतो नांगरता, चिखल चालू हा, चिखल चालू हा. आणि ती बघा बायको लावता एकटी. एक हयचो दरवो ह्यो ना.
कुठे जातलो?
हय हय जात.
ह्या पेंडी टाकीतच नाही तसा वाटता. तर हे बघा तरव घेऊन धुवचो आकडे वाळात. तर मित्रांनो ह्या बघा वाळाचा पाणी आणि ह्या ह्यो बघा तरव आणून ठेवलेलो आणि आता पेंडिये धुवून घेणार, पेंडिये धुवून घेणार आणि ते आग्रात नेऊन लावूचो तरवो, कारण अंत्याचो तरवो भरपूर झालो त्याका, त्यामुळे आमका दिला तोडून. त्या पावसाक जोर इलो. पेंडी मोबाईलची तुटली. राप्यासारख्या का
उकळी जात.
किती अजून
हो, एवढे होते.
मपच तो वत्तय म्हणजे पेंडिये बांधला ते सुटतच सगळे, मग कोपऱ्या सुटत नाही.
सगळे कोपऱ्यातच सुटत. आणि काय
जा पटापट आण, एवढं धुतलंय बघ किती वेळात. आण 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 चल. राप्यासारख्या नको
आले ऐके एवढेच हो.
सुटलेले भरूक घे मग.
कसे बोलते
असे मारायचं लागतं, पेंडिये धुवचे लागतात, नाही तर सगळं चिखल घेऊन सगळं कोपऱ्यात नेवतो लागत. नवीन नवीन पद्धती इले तरव धुवची या करूची.
बारीक.
लांब नेवचो असलो की तरव धुवचो लागता, कारण नाही तर मातयेचा वजा सगळा अख्ख्या कपाळावर ना घेऊन जाऊचा लागता, म्हणून धुता, नाही तर पुन्हा विचारशा धुताच कसे, तर ह्या कारणासाठी.
चॉकलेट.
तो ह्या बंद केला नाही आपलं. अरे बाबा. तर अशा प्रकारे आमचं तरव धुवून झालेलो. आता आम्ही आग्रात घेऊन जाणार, तो वडी काढीत काढीत नेणार, पण नेणार.
चल चल पाऊस आला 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 आला. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे तरवो धुवून झालेलो आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही हो आग्रात घेऊन जाणार, आग्रात. तरवो धुतलं एकट्यान बघा, 4 वजी तरवो धुवून झालो. भर भर पेंडी भर, असे ना पाटी ठेवये.
तू आता भर ना काय बाई.
कसे भरलं बघ कुळगी सारखे, हे असे भरायचे. हे बघ हे असे लावलं की अकडनं लावा. आता मी भिजलंय तोपर्यंत पाठसून. दोन दोन लाव गो, दोन दोनच घी. ऐता काय हे ऐत्या सगळे सर्किट सारखं कसे लावतं, सर्किट कसे. तुका एवढ्या डोक्या कळा नाही, एवढ्या डोक्या नाही हा.
मारी माका माहित नाही तुम्ही भरता आता सुटलो
सुटलं बांध इधर.
धुतल्यावर आधी सुटणार
कशी सुटणार आहे? भरू घेऊ कवे.
आमचा माहित ना, आम्ही बघला तुम्ही कोणत्या
एका एक कोंडकेत मारल्यावर आता पुन्हा पद्धतशीर भरताला आता. नाही तर का.
चल नुसता
आणि व्हाळाक नाव घेवचं असलं तर आत्ताच येवा. लावणेक लय इलाज तुम्ही सगळ्यांका सांगान पण.
बरं
<laughs> आता काय गो लाईनीत दिसा कवी ही पेंडी हय खंय लावलं सर्कीट हय अशी लावना, अशी एक एक लाईत चल ना तकडे साईडसून, एकदा ह्या साईडसून लावायची, एकदा त्या साईडसून, मधीच लावतात आधी.
त्यांका येऊ काय तूच लाव मधीच आता कडे असे लाईनीत लागत वाजते किती असं आता कडचे ती तुझ्या बरोबर तू रापत रो
50 खेप मारीत राहू तू, तुका माझा का मी तुका 50 खेप मारूक लाईन बरोबर. तर हो का लाईन तुका समजत नाही पेंडी कशी लावायची
तुका लय सांगा लाईन.
दे.
मी पहिला दिली माका माहिती
खाताना कसा भात खातलं ना.
भात सगळीच खातात.
दी भर तू का हलको आयो बटरे, ह्या काय कामाचा नाही हा.
बस झालं.
तर भरलंय तुला घेऊन चल वाटेक लाग.
जोडा.
अरे माका कपाळात घेऊ काय नाही.
<laughs> आता रव कोकटात भरू काय जाम जाम भरू काय होय होय होय.
श्या डोक्यावर घेऊ काय नाही.
छत्री वाले बाबा.
नशीब ट्रे प्ले ना. तू खळ कशा घेतलं? टापरेक माका द्यायची.
हो माका खवा नको की.
देकडे चल नीण काढते तुझी छत्री घे.
छत्री
असा नाही कोण नेता परत येऊचा.
नीट कोणती
छे पाय सोडीन लावू का मी आधी चप्पल घातलंय खरा. चला अशी भराड्यात दिंडका काढलंय पुष्पाची. रामसणकरणी झालो ना तर
नाही रे बाबा,
तो अजून तकडे हा खयचो
हत्यार सर्व झालो मोफा.
यंदा मॉप झालो, दरवर्षी पातळ असता. तर मित्रांनो चला ह्यो आता आग्रात घेऊन जाणार तर धुतलेलो आणि बाकीचे तकडे धुवाळ्यांच्या तकडे लावणी लावतात. आमका दोघांका ह्या काम दिले नाही. पुष्पाचा मरण काढलंय.
छत्री पडली,
काय असं काय करत?
छत्री ओढली.
चल पटापट. हे बघ आत्ताचा येता लकत लकत. जर एका उचला एका उतरवा. ते होय काढ पटापट काढ आता. मी बघ किती आणलंय तो एवढ्या ह्याच्यात. पटापट काढ. पेंडी सुटलेले सगळे बांध.
काय पटा मी काढू.
सरळ ठेव शिस्तीत. हे बघ हे बघ बांधा की बांधा की बांधा की तू धर.
ते सुटले धुतले सुटल्या सुटत
कसे का आंघोळ होता त्यांची एक. चल पटापट एक ट्रिप आधी मारूया सरसराई. अजून तो बघा तरव आमचो थंय तरव काढूचो अर्धो कोपरो मरणाचोच होणार आता, अर्धा आगार लागणार आहे ह्याच्यात. हो हा आहे काय म्हणजे इधर आहे काय म्हणतं
आहे तोंडाडो. तोंडाडो.
सपूच असलं तर आहे इकडे काम भारी आहे.
चल पटापट बांध, आणूया एकदा पटकन. चला. ह्या बघा नंदनने ठेवलेले पिस्ता चोरून चोरून हय आणून खाता खिशात ना गपचूप. <laughs> पावसाची थंडी भरता म्हणून त्याका पिस्ता का जाम आवडतात. हा पळून मी आणलेलं आहे नंदनचे, एका खाऊक देतोय म्हणजे सामील या चोराबरोबर. मावशी खायत होती, ही बघ ही बघ मावशी खाता पिस्ता, आणखी एक चोरलं.
चल.
मी मॉप काय ना काय पळवीत असतो या बघा. <laughs> या पण आणलं. आणि तेका सांगला सपला, तेका माहीतच नाही मी आधी डबं उघडलंय तो. म्हणजे रेगी आता एवढा एवढा दिल्याबद्दल. आता असं कसा माहिती आहे, पावसाच्या दिवसात जरा पिस्ता शेंगदाणे ह्याव ताव जरा आमका खाऊक मजा वाटता. <laughs> पण पिस्ता काय मिळत नाही. गो थांब. तर आता पुढे लावणी लावताना कडे भेटाया धुवाळ्यांच्या तकडे. तोपर्यंत आधी एक ट्रिप आणताव. सकाळपासून मरणाचो पाऊस लागलेलो, काय तुमका सांगणार. तरव्यात गेलेली माणसं सगळी पाठी इली. नंतर मी गेलाय तेव्हा जरा थोप घेतल्यान पावसान. <laughs> बरेच दिवस पायाक लागला, त्यामुळे लावणीत जाऊ भीती वाटता. चल एका दिल्याने माझ्या बरोबर कामाक ह्या काय उपयोगाचा नाही हा. झाला मग
हिवाळ्यांचो एक आता लावला.
धुवाळ्यांचो अकडचा झाला.
दाखवलं.
पुरा गेला
हा नाही, हय हय पुरा हय पुरा.
मग तरी तगडं उरलो तर वो.
तीन कोपऱ्यांक लागा एवढं डोरवा.
त्या पुष्पा लावूक येत होता, मी त्याका सांगले झालो असत लावून. काय रे गपचूप गपचूप चाय पितास, हाक पण मारीत नाहीस.
कोणता जामून झाला.
ते जिली बघ काय ती.
अरे ते येतली.
मग
तेच त्याच्या डोळ्या कधी इला सकाळी गेला उडावलेला अण्णा नाही म्हटल्यान तेव्हा. आणि अण्णा आता संध्याकाळी जसं हजर झालो तसं मग तो ह्याच फुलानच उठलो पुरो.
तर उद्या म्हणतो ढोंबळ्याचं काठ बघतोय काय तुम्ही.
पाणी कधी जाईत तेव्हा ढोंबळ्याच्या काठात बघतलो. आज खुश होता, आज पुरा झाला ना.
ना.
लावलो.
मी आज नेऊन ठेवलं.
होय ना गे, आज भजी काढतला ना?
होय होय.
हां ये येवा भजी काढणारा.
पुरणपोळी आहे.
पुरणपोळी नको काय भजी बिजी, आता पावसात भजी बिजी पुरणपोळी खावचे दिवस.
सांगता मग पुरणपोळी करूची.
हो
तुमच्या आईची
पेंडये कोणी ते बांधल्यान नाही. अरे 100 पेंडियातले 80 पेंडिये सुटलेले. हा बांधना हो धुताना मारान काढल्यानी. ऐ खय रे, खय चाललं? हा पाऊस बघ.
फिराक देवळात चाललो, देवळात.
हा हे बघ एक छत्री घेऊन चालला. <laughs> ह्या सावध आहे बघ, त्याका माहिती आहे पाऊस पाटसून येणार होय ना. तर मित्रांनो या बघा वातावरण बघा एकदम मस्त. लावणी बिवणी लावूचा काम चालू आहे आमच्याकडे तकडे. पावसानं धुमाकूळच घातल्या ना बरचसो. तर ओ वगैरे धुवून झालो आणि लावणी पण लावतो, ती लावून झाली तकडची. आम्ही तरव धुवून होऊच्या अगोदर. आता आम्ही घरात चालला, बाय बाय. आणि गौरव आंघोळ करू घेता यो बघा. ये मार उडी गौऱ्या, मार मार उडी मार उडी मार.
पाणी बघ.
हय ते ट्यूब टायर कोणी आणला तो टायर
बाहेर उडतलो.
मग
ते व्हाळात होतो.
कसा?
वर कशा टाकला?
वर टाकलं.
आंघोळ करायची नील बिल हा आंघोळ करतात तकडे तकडे करून दे म्हणजे.
होय. करून दे. आमच्या घरात वर
आत्ताच कशा पिशवीत भरता?
आणलं तकडनं.
हातात नेऊन ठेव ना.
बघूया आता त्यांचा घालत नाही
झाला
सामान सगळा घरात बाबा जावचा.
लाकडा मोपच इली काय रे,
काढा मग.
पण ते पासा काढून ठेव. ही बघा लाकडा किती इली आहेत, भरपूर इलेली आहेत. कोणा हवी तर घेऊन जावा,
टेम्पो बोलवा.
टेम्पो भरू. काय म्हणता?
टेम्पो बोलवा.
टेम्पो बोलवानी घेऊन जावा.